गावातील वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी राधिकाने वडाच्या झाडाला पूजण्यासाठी जायचं ठरवलं असं सांगून घराबाहेर पडली. पण वडाच्या झाडाजवळ पोहोचताच तो तिच्या मागे आला. त्याने राधिकाला पाठीमागून जोरदार धक्का दिला, मग तिला धरलं. घटना आहे मराठवाड्यातील एका शांत गावात एका जून महिन्यात घडलेली, जी प्रत्येकाच्या मनाला चटका लावणारी आहे. एक बत्तीस वर्षीय प्रेमळ आई, जी आपल्या मुलांसाठी आयुष्य झोकून देत होती, तिचं वडाच्या झाडाजवळील विहिरीत होऊन आयुष्य संपलं. पण हा अपघात होता, आत्महत्या होती की तिच्या नवऱ्याने रचलेला भयंकर बनाव? ही काल्पनिक कहाणी आहे कौटुंबिक छळाची, विश्वासघाताची आणि एका क्षणात कुटुंब उद्ध्वस्त करणाऱ्या कृत्याची. चला, हा सारा प्रकार थेट आणि सविस्तर जाणून घेऊ. मराठवाड्यातील एका छोट्या गावात राधिका पवार, वय बत्तीस, आणि तिचा पती अडतीस वर्षीय अजय पवार यांचं लग्न दहा वर्षांपूर्वी झालं. सुरुवातीला त्यांचा संसार सुखात चालला. राधिकाने दोन गोंडस मुलांना जन्म दिला, सात वर्षांची मुलगी अनन्या आणि पाच वर्षाचा मुलगा आदित्य. घरात हशा खेळाचं वातावरण होतं. राधिका आपल्या माहेरच्यांशी, विशेषतः तिच्या वडिलांशी मनमोकळेपणे बोलायची. ती त्यांची लाडकी लेक होती आणि ती अनन्या आणि आदित्य यांच्या भविष्यासाठी झटायची. पण अजयला याचा राग येऊ लागला. तू सतत माहेरच्यांशी का बोलतेस? आम्ही तुला काय कमी दिलं? असा त्याचा सवाल अनेकदा उमटायचा. हळूहळू राधिकाला अजय, त्याची आईवडील आणि सासरच्या इतर नातेवाईकांकडून शारीरिक आणि मानसिक छळ सहन करावा लागला. तिचं आयुष्य दुःख आणि तणावाने भरलं गेलं. राधिका कधीच तक्रार करत नव्हती. ती आपल्या मुलांसाठी, विशेषतः अनन्याच्या शिक्षणासाठी आणि भविष्यासाठी सगळं सहन करायची. पण तिच्या सहनशीलतेची मर्यादा संपत चालली होती. एका जून महिन्यातील संध्याकाळी गावातील एका पारंपरिक उत्सवाच्या दिवशी राधिकाने वडाच्या झाडाजवळील विहिरीकडे जायचं ठरवलं. मी थोडं फिरून येते, असं ती अजयला सांगून घराबाहेर पडली. पण वडाच्या झाडाजवळ पोहोचताच अजय तिच्या मागे आला. त्याने राधिकाला पाठीमागून ढकललं आणि विहिरीत फेकलं. त्याने गावात हा बनाव रचला की राधिकाने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. तिने विहिरीत उडी मारली, असं तो गावकऱ्यांना सांगू लागला. पण राधिकाच्या माहेरच्यांना हा बनाव खटकला. त्यांनी तिच्यासाठी न्याय मागितला आणि गावात चर्चा सुरू झाली. गावात खळबळ उडाली. राधिकाच्या मृत्यूने सगळ्यांना धक्का बसला. तिच्या मुलांना, विशेषतः अनन्याला, आईच्या प्रेमाची आठवण राहिली. राधिकाने आयुष्यभर आपल्या मुलांसाठी स्वतःचं सुख बाजूला ठेवलं, पण सासरच्या छळाने तिचा अंत झाला. तिच्या वडिलांचं काळीज तुटलं, कारण त्यांची लाडकी लेक आता कायमची गेली होती. या काल्पनिक कहाणीने गावकऱ्यांमध्ये आणि सोशल मीडियावर जोरदार चर्चा घडवली. काहींनी अजयवर टीका केली, त्याने राधिकाला मारलं आणि आत्महत्येचा बनाव रचला. काहींनी विचार मांडला, स्त्रियांना असा छळ का सहन करावा लागतो? त्यांना बोलण्याची संधी का मिळत नाही? राधिकाच्या मुलांचं भविष्य अनिश्चित झालं. अनन्या आणि आदित्य यांना त्यांच्या आईच्या प्रेमाची उणीव कायम भासेल. मित्रांनो, ही काल्पनिक कहाणी आपल्याला सावध करते. कौटुंबिक छळ आणि विश्वासघात नात्यांचा आणि आयुष्यांचा नाश करतात. राधिकाने आपल्या मुलांसाठी सगळं सहन केलं, पण तिला शेवटी न्याय मिळाला नाही.
तुम्हाला या कथेबद्दल काय वाटतं? अजयचा बनाव मोठा होता की सासरच्या छळाचा दोष मोठा? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा. आमच्या मराठी यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशा नवीन कथांची नोटिफिकेशन मिळेल. भेटूया पुन्हा एका नव्या कहाणीत. तोपर्यंत सावध राहा, सुरक्षित राहा. धन्यवाद.